सगळ्याचे आग्रह असतो, प्रत्येकाचे कमेंट आलेले होते की मंदिर परिसर एकदा व्यवस्थित दाखवा, मंदिर दाखवा आणि या मंदिराचा इतिहास किंवा मंदिराबद्दलची माहिती जेवढी होईल तेवढी जास्त सांगा. त्यासाठी मी परत एकदा तुम्हाला हे श्रावण कावडी मंदिर म्हणजे श्रावण बाळ मंदिर दाखवण्यासाठी परत एकदा आलेलो आहे. मंडळी, आपण आलो आहोत श्रावण कावडी देवस्थान त्या जवळपास दाखवलेलं आहे बाण, ह्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. तर तुमच्या सर्वांचे आग्रह असतो, सर्वांचे कमेंट वाचले मी, प्रत्येकाने म्हणले की मंदिरापर्यंत कसं जायचं आणि मंदिराबद्दलची थोडी माहिती जास्त सांगा, त्यामुळे तुमच्या आग्रहास्तव मी इथं आलेलो आहे. तर आता आपण पाहूयात, चला नेऊया. चला तर मग व्यवस्थित तुम्हाला दाखवतो, चला.
एकाच मिनिटात.
आपण मंदिराच्या पायऱ्या चढत आहोत. पाहत आहोत असं भव्य असं मंदिर हे तुम्हाला दिसत असेलच. खूप छान असं मंदिर आहे. गेले होते ते ठिकाण तुम्हाला दाखवतो आणि ज्या ठिकाणी त्यांचा <clears throat> मृत्यू झाला ते समाधी पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे जे महादेवाचं पिंड आहे ते त्या काळातलीच आहे, पूर्वी काळातली. आणि हे त्यांची समाधी ते आपण पाहू शकतो. त्या एकाच ठिकाणी श्रावण बाळ आणि त्यांचे आई वडील ह्या तिघांची पण समाधी एकत्रित आलेली आहे. आणि ती जी समाधी आहे ते संत गाडगे महाराज त्यांचे शिष्य ही समाधी त्यांची म्हणून ओळखली जाते. हे पाहू शकतो आपण, हे जे समाधी आहे हे पुरातन काळातलीच आहे. हे महादेवाची पिंड हे पण पुरातन काळातलीच आहे आणि हे मंदिर नंतर बांधलेलं आहे, ते पण आपण पाहूयात. मंदिरही असं सुंदर, असं छान असं सर्वांना आवडेल असं बांधलेलं आहे. पर्यटन स्थळ आहे, सतत इथे पर्यटक येत असतात, दर्शन घेत असतात.
श्रावण बाळांनी इतक्या लांबून या ठिकाणी इथं कावड टेकवलेली असल्यामुळं हे श्रावण कावडी देवस्थान असे याला म्हटलं जातं. आणि इथूनच एक 2-4 किलोमीटर अंतरावर ते पाणी आणण्यासाठी गेलेले होते, ते पण तुम्हाला मी दाखवेल ते तलाव. आणि त्याच ठिकाणी श्रावण बाळाचा वध झाला चुकून दशरथ राजाच्या हाताने. पाहूयात आपण मंदिरी, आपण आत जाऊन पाहूयात. एकदा परिसर पाहून घ्या तुम्ही आसपासचा. हे पाहू शकता त्या काळातीलच, म्हणजे श्रावण बाळाच्या काळातीलच हे त्या लिपीमधील बहुतेक मला वाटते संस्कृत लिपी असेल त्या काळातली ही लिपी आपण पाहू शकता, त्या काळातीलच लिहिलेलं आहे. यावरून हे सिद्ध होतं की पुरातन काळातीलच समाधी आहे.
साइकिल धरी भाई, बस स्टैंड में खड़ी है। साइकिल वही तो बोला ना, आता टाइम 10 मिनट टाइम लगता है। नहीं करवाओगे? अरे रामा, पहले अर्चना करो ना जी, फिर तो तुम्हारे आने के मतलब मंदिर क्या हो फिर? फोटो खींचना पहले, बाद में कभी भी खींच सकते हो। पूजा अर्चना वो जी मेन चीज। हाँ, उनको आ जाने दो भैया, हो गया ना फोटो?
2 मिनट, 2 मिनट भैया.
हाँ ठीक।
पाहू शकता असं सुंदर असं मंदिर आहे. मूर्त्या पण खूप छान आहेत त्यांच्या. श्रावण बाळ, कावड पण आहे सोबत. कावडमध्ये एका साईडला आपण पाहू शकतो की एका साईडला त्यांचे वडील, एका साईडला त्यांची आई आहे. हे श्रावण बाळ आहेत. मूर्ती पण खूप छान आणि सुरेख असं बनवलेली आहे. इथं महादेवाची पिंड पाहू शकता आपण. खूप सुंदर असं मंदिर इथं बनवलेलं आहे. मुखेडवासियांचे खूप खूप धन्यवाद की हे भारतातील एकमेव असं मंदिर श्रावण बाळ इथं बनवलेलं आहे. पर्यटकांनी जास्तीत जास्त संख्येने इथं भेट देणं खूपच महत्वाचं आहे, कारण इथं आल्यानंतर आपल्याला आई वडिलांप्रती जी निष्ठा आहे, जे कर्तव्य आहे त्याची जाण होते. कारण श्रावण बाळ कसे होते आई वडिलांप्रती कर्तव्यनिष्ठ, इथं आल्यानंतर कुठंतरी आपल्याला आपल्या आई वडिलांबद्दल कर्तव्याची जाणीव होते. पाहू शकता आपण खूप छान असं श्रावण बाळाचे मंदिर, श्रावण बाळाच्या मूर्त्या पण आहेत. खूप छान. आपण एकदा यांच्या पाया पडूया, कारण असा मुलगा प्रत्येक आई वडिलांना राहणं फारच गरजेचं आहे. आजकाल असं आपल्याला पाहायला भेटत नाहीये.
ओम नमः शिवाय. वाले आले आहेत. त्या मंदिराबद्दल त्यांनी काय म्हणतात आपण पाहूया एकदा. सर नमस्कार.
नमस्कार.
त्या मंदिराबद्दल आपल्याला काय काय माहिती आहे सर?
हे मंदिर आहे श्रावण कावडी देवस्थान मुखेड.
हा. हम्म.
हे श्रावण बाळ जेव्हा आई वडिलांना इथं घेऊन आले होते तेव्हा इथं त्यांना ताण लागली होती, तर ते पाणी आणण्यासाठी चलम्याला गेले होते.
हम्म, हम्म. हा.
इथून एक जवळपास 1 किलोमीटर आहे चलमा.
हम्म.
तिथे गेल्यानंतर त्यांनी पाणी भरताना राजा दशरथानं धनुष्यबाण सोडला असं म्हणतात.
हा हा.
मग तिथे त्यांचा मृत्यू झाला.
हम्म.
मग त्यांचे आई वडील इथंच होते. मग त्यांनी येताना ते म्हणजे पाणी आणायला जाताना गवताचे गाठी मारून गेले की आपल्याला आई वडिलापाशी जाता यावं.
म्हणजे ते गाठी पडत होत्या त्यावेळेस.
हा, गाठी पडत होते.
हा.
नंतर बरेच वर्ष गाठी पडलेत. आता आमच्या वयात पहिले आम्ही जन्मल्या तसे पहिलेच आहेत ते असं म्हणतात.
हम्म. हा मित्रांनो, असं म्हणतात की श्रावण महिन्यात इथं गवताला गाठी पडतात.
हा हा.
हा सर, पुढे बोला.
तर मग तिथून त्यांनी तिथंच त्यांचं हे झालं.
हा.
मग नंतर ते त्यांच्या आई वडिलांनी राजा दशरथाला श्राप दिला होता की तुम श्रीरामाला 14 वर्षाचा वनवास असं म्हणतात.
हम्म, हम्म, हम्म.
ते झालं,
हा, म्हणजे श्राप खरा झाला ते बोलले.
श्राप का झाला.
ठीक.
नंतर मग त्यांच्या काही आई वडिलाची सगळे श्रावणबाळ मंदिर हे हा समाधी आहे.
इथे समाधी आहे आणि मंदिर पण बांधलेलं आहे.
मंदिर पण बांधले, भव्य दिव्य चांगला मंदिर आहे. परत.
धन्यवाद सर, तुम्ही वेळ दिल्याबद्दल. आपण इथं पूजा अर्चना करत आहोत.
सकल कामना सिद्ध्यर्थम सीएम को गोत्र पढ़ने हम अमुक नाम में हम गोत्र बोलो, ओडी गोत्र पढ़ने हम नाम बोलो, Kuber देश नाम धर्मपत्नी, भावना देश नाम बच्चों को बोलो, कौशिक देश नाम, रूपाली देश नाम भैया,
कुरुडे. Bhupesh, भावना, कौशिक, कृपाली, कृपाली, हा, महेश,
महेश देश नाम उनके परिवार को में हम बोले शाह कुटुंब सौ, शाह परिवार सौ, दीर्घ आयु आरोग्य ऐश्वर्या समृद्धर्थम सकल कामना सिद्ध्यर्थम मासानाम मासोत्तमे मासे श्रावण मासे शुक्ल पक्षे नवम्यां तिथौ रविवासरे मध्याह्न काले मातृदेव भव पितृदेव भव श्रवण कुमार देवालय काशी विश्वनाथ प्रांगण स्थांतर्गते क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजयी अभय आयु आरोग्य ऐश्वर्या समृद्धर्थम सकल कामना सिद्ध्यर्थम दैविक भौतिक त्रिविध ताप शमनार्थम सर्वमनो कामना सिद्ध्यर्थम ब्राह्मण द्वारा पूजन अर्चनम अहम महाम करिष्ये.
हा सात हा, सहा कुटुंबाचं, सहा परिवार, दीर्घ आयु आरोग्य ऐश्वर्य समृद्धम सकल कामना सिद्धार्थम मासानाम मासात श्रावण मासे शुक्ल पक्षे नवमी रविवार मध्याह्नकाले मातृदेव पितृदेव श्रवण कुमार देवालय काशी विश्वनाथ प्रांगण संस्कृती क्षेम विस्तार धैर्य वीर्य विजयी अभय आयु आरोग्य ऐश्वर्य समृद्धम सकल कामना सिद्ध्यर्थम दैविक भौतिक विविध पाप सुंदरार्थम सर्वनो कामना सिद्ध्यर्थम ब्राह्मण द्वारा पूजन अर्चनम आयम महम कृष्ण.
ओम देव संगलभावतु यज्ञेन योजन्त देवायतान धर्मानंद मान्यासं देनाय पूर्वे साध्याः शांति देवः.
शिवशंकरवामस्तु। आकालमृत्युहरणं सर्वव्याधि विनाशनं श्री उमामहेश्वर चरणोदिकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते। ओम सर्वमनोकामना सिद्धि, ओम विद्या बुद्धि धन प्राप्तिरस्तु। सर्वमनोकामना विद्या बुद्धि धन सर्वमनोकामना सिद्धि भवत्। शिव शिवार्पणमस्तु। तथास्तु। 11 तारीख की 10 5 है मंदिर का ये क्या है, श्रवण कुमार का आई बाबा को तीर्थ काशी लेके जा रहे थे, उन्होंने राजा दशरथ का बाण लगा, ये समाधि स्थल।
त्या मंदिर बद्दल कुछ मालूम है आपको? त्या मंदिर में? हाँ हाँ, अच्छा,
और यहाँ वो कुंड है, वो तालाब कुंड, ये कुआं जिसको बोलते हैं, हाँ, यहाँ पानी लेते उसी से उनका बाण लगा था।
तालाब. तो पानी लेने गए थे वो श्रावण. हाँ हाँ, अच्छा,
तो दोनों श्रवण कुमार तो का शरीर छूट गया।
हाँ,
इसके बाद माता पिता को यहाँ से बैठा के वो काशी ले जाने बाद इसमें उनका वो हो गया। इसके बाद माता पिता को भी ये शरीर छोड़ गया, तो यह समाधि। ठीक है, जय।
Thank you. इथे हे बांधकाम एक चालू आहे. इथं छोटेसे कार्यक्रम वगैरे आपला करता येतात. त्या साईडने तुम्ही मंदिर पाहू शकता, छान दिसतंय. आणि इथे एक सभागृहाचं काम चालू आहे. छोटे मोठे कार्यक्रम इथं होत राहतील. हे सुंदर असं गवत पाहू शकता, मऊ मऊ पाया लागत आहे. एक गाडगे महाराजांची आणि एक अहिल्यादेवी होळकरांची पाहू शकतो. इथं महादेवाची पिंड एक दिसते आपल्याला, ते बहुतेक नंतर बांधलेली आहे, पाहू शकता. आपण मंदिराच्या खाली आलेलो आहोत. मंदिरापासून एक 1.5 किलोमीटरवरच जवळपास तेच तलाव इथं आहे, ज्या ठिकाणी श्रावण बाळाला बाण लागला होता, जिथं दशरथ राजाच्या हातानं चुकून बाण लागून तिथं वध झाला, तेच आपण ठिकाण चाललेलो आहोत तिथं. चला तर आपण पाहूया. पूर्वी फार मोठा होता, पण आता ते छोटा झालेला आहे. तरी आपण पाहूयात.
बाप्पा मला येते तुम्ही जा.
जवळ आलेलो आहोत. त्या तलावाला त्या बांधकाम करून त्याला विहीर केलेला आहे, ज्या ठिकाणी श्रावण बाळाचा वध झालेला होता.
पाहू शकतो मंडळी, हा तलाव फार मोठा होता, पण आता इथं ह्याला बांधकाम करून इथं विहीर केलेलं आहे आणि इथं पाणी कधी कमी होत नाहीये. 12 महिने इथं आपण पाणी पाहू शकतो, ते कायम पाणी पाहू शकतो आपण विहीर. इथे एक मित्र दिसत आहेत आपले, महेश गोरे, यांना आपण विचारूया या तलावाबद्दल आणि मंदिराबद्दल थोडी माहिती. हा तर महेशजी, हे तलाव कशासाठी आहे आणि काय आहे, थोडी माहिती सांगू शकाल?
हा तलाव खूप पुरातन काळातील आहे.
हा.
जसं की सरांनी सांगितले आता तुम्हा सर्वांना, हा तलाव म्हणजे दशरथ राजातल्या काळातला आहे. इथलं पाणी अजून आटलेलं नाहीये. या तलावाचा खूपच मोठा इतिहास आहे, जे की आता सरांनी सांगितलं तुम्हा सर्वांना. तुम्ही इथे या आणि एकदा अवश्य भेट द्या इथल्या तलावाला आणि सरांचं चॅनल सबस्क्राईब करा आणि दुसऱ्यांच्या मोबाईल घेऊन त्यांच्या पण मोबाईलमधून सबस्क्राईब करा, जेणेकरून लवकरात लवकर आपलं यांचं जे लक्ष आहे 1 लाखाचं सबस्क्रायबरचं, ते लवकरात लवकर पूर्ण होईल.
धन्यवाद.
आणि असेच आणि तुम्ही जर सपोर्ट केला तर असेच नवीन नवीन व्हिडिओ व्लॉग्स येत असतील या युट्यूब चॅनलवर, म्हणून तुम्ही सरांना सपोर्ट करा चांगलं.
धन्यवाद महेशजी.
अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूत आपण अजून.